बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री आणि सौंदर्यात बाजी मारलेली अभिनेत्री ती म्हणजे rati agnihotri. पण rati agnihotri सोबत असं काही घडलं की लग्नाच्या 30 वर्षांनंतर सुद्धा ती तिच्या नवऱ्याचा मार खात होती. असं नक्की तिच्यासोबत काय घडलं, चला पाहूया. एक दूजे के लिए या बॉलिवूड चित्रपटामधून प्रसिद्ध झालेली रती कुली, तवायफ यांसारख्या हिट चित्रपटांत सुद्धा काम करू लागली. हळूहळू rati agnihotri ही सिनेमाची टॉप actress सुद्धा बनली. पण 80च्या दशकातच 1985ला तिने मशहूर बिझनेसमॅन अनिल बिरवाणी यांच्यासोबत लग्न केलं आणि त्यानंतर तिचं आयुष्यच पलटलं. तिला वाटलं होतं की लग्नानंतर ती सुख आणि समाधानाने राहील, पण वरळी येथे असणाऱ्या पेंटहाऊसच्या लिव्हिंग रूममध्ये अशी काही घटना घडली की rati agnihotri हे आयुष्यात कधी विसरू शकली नाही. rati agnihotri Worli येथील पेंटहाऊसमध्ये राहत होती, पण तिथे तिला तिच्या नवऱ्याकडून मारहाण केली जायची आणि हळूहळू रती ही घरेलू हिंसाची शिकार झाली आणि त्याच्यानंतर तिला काय करायचं हेच सुचत नव्हतं. 30 वर्षापर्यंत रती अग्निहोत्रीने हे सर्व सहन केलं, पण जेव्हा 30 वर्ष झाली, मुलं मोठी झाली, त्यानंतर रती अग्निहोत्रीने ठरवलं की आपण पोलिसांमध्ये याची कंप्लेंट करायची आणि त्याच्यानंतर तिने पोलीस स्टेशनला जाऊन नवऱ्याविरुद्ध कंप्लेंट सुद्धा केली होती की नवरा मारतो, त्यामुळे मला भीती वाटते, मला जगणं असह्य होतं. त्याचबरोबर शरीरावर अनेक असे घाव होते की जे तिच्या नवऱ्याने केले होते. पण ही केस सुद्धा बंद करण्यात आली. पण आजही rati agnihotri तिच्या मुलांसोबत आणि पतीसोबत दिसते, पण जास्तीत जास्त फोटोज ही तिच्या फक्त मुलांसोबत सोशल मीडियावर पब्लिश करताना दिसते. त्याचबरोबर रती अग्निहोत्रीनं हेही म्हटलं होतं की मला नेहमी भीती वाटायची की मी फक्त मार खाऊन मरून जाईल, त्यामुळे त्या पेंटहाऊसच्या हॉलमध्ये ती सर्वत्र गिरक्या मारायची. त्याचबरोबर तिचा नवरा घरात आला की तिला वाटायचं तो आपल्याला आता मारणारच आहे, म्हणून ती घाबरून एका कोपऱ्यात जाऊन बसायची. त्याचबरोबर पेंटहाऊसला फेऱ्या मारू लागायची. या पद्धतीने तिने सर्व सहन केलं होतं. पण सर्वांना हाच प्रश्न पडला होता की इतकी सुंदर आणि प्रसिद्ध अभिनेत्री असून सुद्धा तिने नवऱ्याचा मार का सहन केला? यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.